हाय फ्रेंड्स, मी स्वप्नाली. तर स्वागत आहे तुमचं माझ्या Taste with Swapnali या यूट्यूब चॅनलवर. तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मु आपल्या घरात जी छोटी छोटी मुलं असतात ना, त्यांना असं युनिक आणि दिसायला काही नवीन युनिक असं दिसायला असलं ना तर ते खायला मागतात. तर जे रोज रोज बनवतो ते खायला त्यांना नको वाटतं, कंटाळा येतो. म्हणून माझा प्रयत्न असतो तर नवीन नवीन काहीतरी बनवून त्यांना देण्याचा. तर इथे मी ना उपीट म्हणजे चव तर उपीटासारखीच लागते, थोडीशी वेगळी लागते. तर त्याचं वे वेगळी अशी रेसिपी युनिक केलेली आहे. काय केलं मी, थोडंसं तूप कढईमध्ये टाकलं, त्यामध्ये एक वाटीभर रवा टाकला आणि व्यवस्थित परतून घेतला लाल रंगावर. नंतर त्याच्यामध्येच थोडं चवीनुसार मीठ टाकलं, त्याच्यावर गरम पाणी टाकलं आणि व्यवस्थित शिजवून घेतला हा रवा. नंतर गॅस बंद करून एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे हे सगळं. आणि हे थंड झालं ना तर ह्याचे छोटे छोटे असे गोळे बनवून घ्यायचे. आपण गुलाबजामुनचे कसे गोळे वगैरे बनवतो ना, त्याच्यापेक्षा थोडे मोठे असे गोळे बनवून घ्यायचे. बघा, मी इथं गोळे बनवून घेतलेले आहेत सगळे. तर सगळे गोळे बनवून घेतले की काय करायचं, आपली चाळण वगैरे एखादी असते ना, ती चाळण घ्यायची, त्याला आतून असं तेल लावायचं आणि सगळे गोळे त्यामध्ये टाकून आपण वड्या वगैरे कशा तर उकडून घेतो ना, तसं ते पाच मिनटं उकडून घ्यायचं. आणि पाच मिनटं बघा झालेले आहेत आणि मी उकडून घेतलेलं आहे. नंतर एक दुसरी कढई ठेवायची, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं. तेल चांगलं गरम झालं की थोडीशी मोहरी टाकायची, थोडंसं जिरं टाकायचं, कढीपत्ता, मी ते पांढरे तीळ आणि थोडी उडदाची डाळ टाकलेली आहे. आपण उपीट बनवतो ना, उपीटमध्ये पण उडदाची डाळ टाकली ना खूप छान टेस्ट येते उपीटला. तर लाल मिरचीचे थोडे तुक तुकडे टाकलेले आहेत, बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे आणि हे चांगलं परतून घ्यायचं व्यवस्थित. नंतर थोडंसं लाल तिखट टाकायचं, त्यामध्ये हे जे बॉल बनवून घेतलेले आहेत गोळे ते टाकले आणि तेही व्यवस्थित असे परतून घेतले. वरून बारीक चिरलेली थोडी कोथिंबीर टाकलेली आहे. आणि ही आपली युनिक अशी दिसायला युनिक पण टेस्टला मात्र उपीटासारखी लागणारी रेसिपी तयार आहे. तर अशाच नवनवीन आणि युनिक रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये.